नमस्कार, मी Manoj Pere, बिडकीन जिल्हा परिषद गटाकडनं उमेदवार या ठिकाणी आहे. माझ्यासोबत पंचायत समितीसाठी सय्यद फिरोजभाई आणि निलजगाव पंचायत समितीसाठी गीताताई कोटलेकर आणि आम्ही तिन्ही उमेदवार आपल्या समोर उभा आहेत. येत्या 7 तारखेला आपण मशाल या निशाणे समोर आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करावं व आज आमचे मित्र अमोल भैया नरोडे यांनी यांच्या सेवाभावी प्रगती सेवाभावी संस्थेकडनं आम्हाला या ठिकाणी जाहीर असा पाठिंबा दिलाय. अमोल भैयाचे मी खरोखर मनापासून खूप खूप आभार मानतो व त्यांच्या मित्रमंडळीचे सुद्धा मनापासून आभार मानतो व सर्व मतदारांनी आम्हाला 7 तारखेला, येत्या 7 तारखेला आम्हाला मशाल या निशाणे समोर प्रचंड बहुमताने मतदान करून आम्हाला विजय करावं व आपली सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद अमोल भैया.
जय भीम, जय शिवराय. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026च्या अनुषंगाने महाविकास आघाडीचे उमेदवार जिल्हा परिषद गटाचे मनोज भैया पेरे तसेच पंचायत समितीसाठी सय्यद फेरोज व गीताताई कोटले या मशाल या चिन्हावर निवडणुकीस उभे राहिलेले आहे. तरी आमच्या प्रगती सेवाभावी संस्था व मित्रमंडळाच्या वतीने त्यांना मी आज जाहीर पाठिंबा देत आहे. तसेच दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे असे मी मतदारांना आवाहन करतो. तसेच त्यांना सर्कलची सेवा करण्याची संधी द्यावी अशीच मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.